जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड या तीन नगरपालिकांच्या आगामी निवडणुका महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं एकत्र येऊन लढवण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय जयसिंगपूरमधील हॉटेल शान्वी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी आणि दत्त उद्योग समूहाचे गणपतराव पाटील यांनी जाहीर केला. यावेळी बोलताना सतेज पाटील म्हणाले की दीर्घकाळ रखडलेल्या निवडणुका अखेर होत आहेत. प्रशासनातील मनमानी आणि जमिनी हडपण्याच्या प्रकरणांवर आता जनतेनं लक्ष ठेवावं. या निवडणुकीत बिन आवाजाचा बॉम्ब फुटणार आहे. तसंच शेट्टी यांनी म्हटलंय की निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असेल. जयसिंगपूर शहरातील भ्रष्टाचार आणि विकासाच्या नावाखाली घोटाळे आम्ही उघड केले. आता प्रस्थापितांना सुट्टी नाही. तसंच गणपतराव पाटील यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देत निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय. पत्रकार परिषदेला विविध पक्षांचे नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या राज्यातल्या जवळजवळ 16,000 लोकप्रतिनिधींना आता निवडून येण्याची संधी आली आहे आणि कोल्हापूरमध्ये जवळजवळ 498 लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपालिका, महापालिका या माध्यमातून पुढच्या 2 महिन्यामध्ये सभागृहामध्ये जाणार आहेत. लोकशाहीमध्ये दोन चाकं आपण गृहीत धरलेले आहेत, एक लोकप्रतिनिधी आणि एक प्रशासन. आणि गेल्या 5 वर्षामध्ये लोकशाहीतलं एक चाक हे नव्हतंच आणि सत्तेत असणाऱ्यांनी 4 वर्ष या प्रशासनाच्यावर दबाव ठेवून मन मारेल तसा कारभार या राज्यामधल्या अनेक नगरपालिकांमध्ये केला.